चार महिन्यात raj thackeray आणि उद्धव ठाकरेंमध्ये पाचव्यांदा भेट झाली आहे. संजय राऊतांच्या नातवाच्या बारशालच्या कार्यक्रमात raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र भेटले आणि तिथून थेट मातोश्रीवर गेले. मातोश्रीवर दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. आज संजय राऊतांच्या नातवाच्या बारशाच्या कार्यक्रमात दोन्ही ठाकरे बंधू सहकुटुंब एकत्र होते. शर्मिला ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे दोन्ही पक्षाचे काही नेते सुद्धा याला उपस्थित होते आणि या कार्यक्रमानंतर राज ठाकरेंनी मातोश्री गाठल्यामुळे पुन्हा एकदा दोन्ही बंधूंच्या राजकीय युतीच्या चर्चांना बळ मिळालंय. ही दृश्य आहेत राऊतांच्या या कौटुंबिक कार्यक्रमामधली, ज्या ठिकाणी raj thackeray आणि उद्धव ठाकरे सहकुटुंब गेलेले होते आणि तिथे गेल्यानंतर इथून बाहेर पडताना दोघांनी हस्तांदोलन केलं आणि त्यानंतर raj thackeray थेट मातोश्रीवर गेले. तिथे उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांच्यामध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली आणि त्यानंतर raj thackeray आपल्या घरी निघून गेले. हे आपण दृश्य बघतोय, पाच जुलैला मराठीच्या मेळाव्यामध्ये दोघं बंधू पहिल्यांदा एकत्र आले होते. सत्तावीस जुलैला त्यानंतर ते raj thackeray उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त raj thackeray मातोश्रीवर आलेले होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी मुंबईत ठाकरे बंधूंच्या सातत्यानं वाढत्या भेटी महाराष्ट्रातल्या नव्या राजकीय वाटचालीचे हे संकेत देत आहेत. पाच जुलैला ठाकरे बंधू एकाच मंचावर दिसले. सत्तावीस जुलैला raj thackeray मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले. सत्तावीस ऑगस्टला तब्बल दोन दशकांनंतर उद्धव ठाकरेंनी raj thackeray यांच्या घरी गणेशोत्सवानिमित्त भेट दिली. दहा सप्टेंबरला uddhavthackeray raj thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले आणि आज raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू संजय राऊतांच्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी एकत्र आले आणि इतकेच नव्हे, त्या कार्यक्रमानंतर raj thackeray पुन्हा एकदा मातोश्रीवर गेल्याचं समोर आलं. ही सहाही दृश्य आपण बघतोय. पाच जुलै ते आज पाच ऑक्टोबर या काळामध्ये दोन्ही बंधूंची सहा वेळा भेट झालेली आहे.
नाही, हे सांगतो तुम्हाला. एक तर असं आहे की साधारणतः आता दोन हजार पाच पासून आम्ही वेगळे झालो होतो. त्याच्यानंतर एका मुद्द्यावरती आम्ही एकत्र आलो आणि रोज आम्ही उठून आम्ही एकत्र येणार आलो, एकत्र आलो, एकत्र आलो असं बोलण्याची गरज नाही. आम्ही पाच जुलैला जो मेळावा घेतला, जर एकत्र यायचं नसतं तर आम्ही एकत्र आलोच नसतो, एकत्र आलोच नसतो. आता जे काय सुरू झालेलं आहे ना मुद्दामून की आम्ही एकत्र आलोय, त्याच्यामध्ये म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणत, कृपा करून गैरसमज म्हणू नका, मी आमच्या विरोधकांना म्हणतोय की त्यांचे धाबे दणाणलेत आता.
तर मला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब खूप अगतिक झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण बघा की कालच्याही मेळाव्यात त्या बोलले आम्ही एकत्र कार्यक्रमात आलो म्हणजे एकत्र येण्यासाठी, परंतु raj thackeray साहेबांकडून अजून होय आम्ही एकत्र येतोय असं मनसेकडून अधिकृतपणे अजून तरी त्या ठिकाणी कळलेलं नाहीये. परंतु ते दोघे एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा आहेत.